हाय फ्रेंड्स, तर आज मम्मी आपण काय बनवायचं?
आज आपण अळूचं फतफतं बनवूया. पण ते अळूचं फतफतं बनवण्यासाठी आपल्याला अळू लागतील आणि पानाचं.
चालेल. आणि पानं.
हां ते हां ते मार्केटमधून तू घेऊन ये, मग तुला मी दाखवते कसं साफ करायचं काय ते.
ओके, मग मी आणते ते मार्केटमधून आणते. चालेल. हो चालेल, ठीक आहे.
मग आपण साफ करू आणि मग तू बनवायला घे.
ओके.
हां.
का तर मावशी, मी हे अळूचे फतफते बनवण्यासाठी हे मी पानं घेते तुमच्याकडून. हे कसे देतात तुम्ही?
दहाचं एक दे.
दहाचं एक देतात का? अच्छा, मी तीन घेते. हां, तुम्ही मावशी कुठे बसतात? लक्ष्मीनारायण मंदिराच्या बाहेर बसतात ना? आणि तुमच्याकडे काय काय अजून आहे?
सगळी भाजी असते.
काय काय आहे? हे काय नारळ आहे, कच्ची केळी, हे भाजीची केळी आहेत ना?
भाजी केलेली आहे, ही वेलची केली आहे, ही हळदीची पानं आहे, सगळं आहे.
अजून काय काय आहे? हे हळदीचे पान आहेत. अजून तुमच्याकडे सगळे मंदिरात इथे शंकराचं मंदिर पण आहे ना?
आणि फुलं सर्व प्रकारची असतात. हा, सगळं आहे,
हां, त्याच्यासाठी फुलं पानं सगळं तुमच्याकडे आहे.
सगळे असतात.
कडधान्य पण आहे. तर मंडळी, तुम्हाला कोणाला यायचं असेल तर तुम्ही इकडे या आणि या मावशीकडून घ्या.
पानं आपण उपासाला जास्त घेणार
ही आळूवडीसाठी बनवतात.
आलूवडीसाठी.
आणि हे पानं कशासाठी?
आणि बा भाजी बनवतो, भाजी.
हे आपलं भाजी अळूचं फतफत दाखवा ना पान घ्या ना.
हा,
अळूचं फतफत बनवण्यासाठी अळूची आमटी पण म्हणतात ना त्याला.
ही भाजी बनव. हा, आमटी बनवतो ना, मस्त गणपती लागते ना, गौरीला
हा. आणि अळूचं फतफत या पानाचं का नाही बनवायचं?
करू शकतो आपण.
पण का नाही बनवायचं?
हो,
हे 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 पण जाड असतं का असतं ना मग.
झाड असतं ना हे शिजत नाही लवकर.
हा, त्यांचं पण त्यांची पण घेऊ, त्यांची पण व्हिडिओ घ्या.
हा.
हा, हे पानं ही पानं पातळ असतात.
पातळ आणि जाड असतं, शिजत नाही लवकर.
अच्छा, बरोबर बरोबर. म्हणून ही पानं यूज नाही करायची. ही करायची ही आळूवडी बनवण्यासाठी यूज करायची आणि ही नाही यूज करायची ना.
हा, बरोबर.
ही फक्त आमटी.
ही आपण आल्या आमटी शकता.
हा बरोबर.
आता कसं साफ करायचं ते तुला दाखवते.
हम्म. हा हा.
आता मी हे देठ वगैरे असं काढले हे करून आणि पानं अशी अलग केले.
हम्म. हा. अच्छा.
हां, आता हे देठ आहेत ना ते असे थोडेसेच हे करायचे इकडे पण, आणि मग असं हे हे करायचं, हे बघ असं.
हम्म. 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 हे अळूचे देठ आपण वालाच्या भाजीत टाकतात तेच आहेत ना?
हां, हेच तेच तेच.
हम्म. अळूच्या भाजीत, चण्याच्या भाजीत हे छान लागतात.
हां, छान लागतात. आणि मग हे असं असं केलं ना,
हम्म.
सगळं असे सोलून घ्यायचे ना, छानपैकी असे सोलून घ्यायची.
हां, सगळे हे सोलून घ्यायचे छानपैकी.
हां.
आणि हे सोलताना काय करायचं, हाताला तेल थोडंसं लावायचं, म्हणजे इथे काळं पण होत नाही आणि आपल्याला खाज पण लागत नाही.
हां. अच्छा. हं. बघा फ्रेंड्स, ही टिप्स लक्षात ठेवा.
हां.
जेव्हा तुम्ही अळूचे देठ साफ कर करणार तेव्हा ते हाताला तेल लावायचे आणि मग साफ करायचे, म्हणजे कसं हाताला खाज पण येणार नाही आणि हात जे काळे पडतात ना ते पण पडणार नाही. ही टिप्स लक्षात ठेवा.
हां. आणि मग असं सोलून झालं आपलं का मग काय करायचं, असं एकत्र करायचं आणि मग असं हां, छोटे छोटे, हां, दाखवते तुला मी.
हं. अच्छा, छोटे छोटे काप करायचे. हां, हो.
हे बघ.
बघा फ्रेंड्स, सगळ्यांनी बघून घ्या, तुम्ही पण बनवा तुमच्या घरी. हं.
असं छोटं छोटं कापत जायचं.
असे छोटे छोटे काप करून घ्यायचे.
आणि अळू झालं आपलं कापून ना का मग पानाचं पण असं छोटं छोटं कापून घ्यायचं.
हं. हं, हं, हं. मी पण एक साफ करून बघते कसं करायचं.
तू बघ हां, मला तू साफ करत जा, मग मी कट करत जाते. हां,
हो, चालेल चालेल, मी पण करून बघते.
दाखव.
हं, बघा असे साफ करून घ्यायचे छान.
हां, आणि असं
साल काढून घ्यायचे. बघा असं काढून घ्यायचं आणि मस्त असे बारीक बारीक आपण
हे बघ असं आणि बारीक झालं ना, हां, ते पण छोटं छोटंच करायचं.
काप करायचे आणि पान पण एकदम छोटे छोटे काप करायचे आणि पानांचे पण.
हां,
अच्छा. हम्म.
असं आपण एकत्र करायचं असं आणि मग गोल
हम्म.
असं हे केलं ना, हां, असं फोल्ड करायचं आता.
आणि फोल्ड करायचे आणि आपण छोटे छोटे काप करून घ्यायचे. अच्छा. हां,
बघ हां, असं हे केलं ना, दोन भाग करायचे.
असे दोन भाग करायचे. ओके.
दोन भाग केले,
हम्म.
असं एकदम बारीक आलं पाहिजे ना, असं हे दाखवायचं
हम्म. अच्छा,
असं.
करून घ्यायचं.
हां, बारीक बारीक असं
हम्म, हम्म, हम्म. बघा फ्रेंड्स, असे छानपैकी असे बारीक करून घ्यायचे. हे सगळं देठ आणि पान दोन्ही घ्यायचे आहेत आपल्याला अळूच्या फतफद्यासाठी.
असं दोन्ही घ्यायचं एकत्र. हां,
हम्म.
जेवढं बारीक करता येईल ना तेवढं बारीक करून घ्यायचं, म्हणजे शिजायला वेळ नाही लागत, लवकर शिजतं.
हम्म. चांगलं लागतं. आणि ही अळूची पानं हे पातळवाले आहेत ना, हे म्हणजे आपण अळूवडी बनवते ते नाही आहेत, हे ते नाही घ्यायचे ना.
हां, नाही नाही,
हां, हे कसं आपण
ते ना जास्त जाड असतात.
अच्छा, ते जास्त जाड असल्यामुळे ते शिजत नाही.
हां, शिजत नाही, हे पातळ असल्यामुळे.
हां, बरोबर. आणि हे पातळ असल्यामुळे लवकर शिजतं.
हम्म, ते नाही घ्यायचे, ते फक्त अळूवडीसाठीच वापर करतात.
हां, बघा ते नाही घ्यायचे आहेत आपल्याला. ते अळूचे खायचे पानं नाही घ्यायचे, म्हणजे ते डार्क असतात, एकदम डार्क ग्रीन असतं आणि ते जाड पान असतं.
हम्म.
आणि हे बघा किती पातळ आहे बघा.
हे बघा किती पातळ आहे, किती छान आहे आणि एकदम ताजे आहेत.
किती पातळ ना, छान.
खूप सुंदर पान मिळाले, खूप छान आहेत.
हे असं
हां
सगळं हे करून घ्यायचं.
बघा फ्रेंड्स, मी हे अळूचे पाने घेतलेले आहेत, चांगले धुवून, चांगले स्वच्छ धुवून घेतलेली आहेत आणि कापून घेतलेले आहेत, बारीक बारीक करून घेतलेले आहे. आणि चिंचेचं थोडंसं पाणी, चिंचेचा कोळ का घालायचं का खाज लागू नये म्हणून. आणि चिंच गरम पाण्यामध्ये भिजवायची आहे. ही आहे मुगाची डाळ आहे, कोणी चण्याची डाळ पण टाकतात, पण मी मुगाची डाळ टाकते. शेंगदाण्याचं कूट आहे, कोणी अख्खा शेंगदाणा पण घालतं, पण मी शेंगदाण्याचं कूट घेतले. हे आहे लसूण, ही आहे मिरची, दोन मिरच्या घेतल्यात, ह्या तिखट जास्त तिखट असल्यामुळे दोनच मिरच्या घ्यायच्या आहेत. आणि ही कोथिंबीर आहे. तर आपण रेसिपीला आता सुरुवात करूया. फ्रेंड्स, हे लागणारे साहित्य आहे आपल्याला, हे मसाले लागणार आहे. थोडासा गरम मसाला टाकायचा आहे, काश्मीरी मिरची पावडर, मीठ, लाल तिखट मसाला आणि हळद. आपण आता गॅस ऑन करूया आणि थोडं गरम पाणी करून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्याला खाज नाही येत. आणि गरम पाण्यातच ते शिजवून घ्यायचं आहे आपल्याला. रेसिपीला सुरुवात करायची आहे. हे सगळं कुकरमध्ये टाकून घ्यायचं आहे. हे बघा, कुकरमध्ये टाकून घेऊया. फ्रेंड्स, आपण ही मुगाची डाळ दोन तास भिजत ठेवायची आहे आणि मग कुकरला लावायची आहे. शिजवून घ्यायची आहे डाळ, आपण त्याच्यात डायरेक्ट टाकूया. शेंगदाण्याचं कूट टाकून घ्यायचं आहे आणि लसूण, थोडेसे मिरची ठेचून घ्यायची आहे आपल्याला. हे बघा, लसूण ठेचून घ्यायचं आहे आणि मिरची थोडंसं ठेचून घ्यायचं आहे, लसूण आणि मिरची, आणि मग आपल्याला टाकायची. असं सगळं टाकायचं आहे आपल्याला. यामध्ये गरम पाणी टाकायचं आहे आणि चांगलं शिजवून घ्यायचं आहे. बघा, चांगलं शिजवून घ्यायचं आहे. चार पाच सिट्या द्यायच्या आहेत आपल्याला. मग त्यामध्ये आपल्याला थोडंसं मीठ टाकायचं आहे. बघा, थोडंसं मीठ टाकायचं आहे, थोडीशी हळद टाकायची आहे आणि थोडंसं तेल टाकायचं आहे, म्हणजे कसं वरती नाही, तेल थोडंसं टाकायचं. बस, एवढं टाकून झालं की झाकण लावायचं आहे आपल्याला. तर आपल्याला गॅस ऑन करायचं आहे आणि मीडियम आचेवर ठेवायचं आहे आणि कुकरचं झाकण लावून घ्यायचं आहे. तीन चार शिट्या घ्यायच्या आहेत आपल्याला, चांगलं शिजू द्यायचं आहे. बघा शिजले का बघूया आपण. बघा असं करायचं आहे. आणि तुम्हाला अजून जाड हवं असेल ना तर आपण थोडंसं बेसनचं पीठ घ्यायचं आणि थोडंसं पाण्यात ते बेसनचं पाणी हे ग हे बघा फ्रेंड्स, तर आपल्याला अजून जाड हवं असेल ना तर आपण बेसनाचं दोन चमचे चमचे बेसन घ्यायचं आहे आणि ते बेसनाचं असं बेसन टाकल्याने असं कसं होते, रस जाड होतं छानपैकी. हे बघा पातळ झालं असेल ना तर आपण बेसनाचं बेसन टाकायचं, दोन चमचे बेसनाचं पाणी, रस असं जाड होतो बघा. आणि त्यानंतर आपल्याला चिंचेचं थोडंसं पाणी टाकायचं आहे, चिंचेचं कोळ टाकूया. फ्रेंड्स, आपण हे चिंचेचं कोळ टाकून घेऊया. किती आंबट हवं आहे त्याप्रमाणे आपण टाकायचं आहे. बघा असं मिक्स करून घ्यायचं आणि चांगली उकळ काढून घ्यायची आणि मग फोडणी देऊया आपण. तुम्हाला मी दाखवते फोडणी. बघा असं जाड झालेलं आहे छान. आणि आपण आता फोडणी देऊया. चिंचेचं पाणी टाकलेलं आहे, आता आपण चांगलं उकळू देऊया आणि मग फोडणी देऊया. गॅसची फ्लेम आपण मीडियम आचेवर ठेवायचं आहे. बघा तापलेलं आहे, तर आपण तेल टाकूया. तेल चांगलं गरम झालं की आपण मोहरी घालूया, जिरं घालूया. तर आपलं तेल हे गरम झालेलं आहे, आता आपण मोहरी घालूया एक चमची, थोडंसं जिरं टाकूया, जिरं घालूया.
लसूण थोडं ठेचून घ्यायचं आणि मग लसूण घालूया. कढीपत्ता असेल तर कढीपत्तासुद्धा तुम्ही घालू शकता. माझ्याकडे अवेलेबल नाही आहे कढीपत्ता, तुमच्याकडे असेल तर तुम्ही कढीपत्ता घालू शकता. आणि असं फिरवून घ्यायचं. फोडणी आपली रेडी झालेली आहे. बघा, ही फोडणी घालायची आहे आणि मग चमच्याने असं ढवळून घ्यायचं आहे. हे बघा, आपली आपलं अळूचं फतफद रेडी ऑलमोस्ट झालेलं आहे. बघा किती छान झालं आहे. बघा किती जाड झालेलं आहे, खूप सुंदर झालेलं आहे. तुम्ही पण करून बघा आणि मला सांगा कशी झाली. हे श्रावणामध्ये हे अळूचं फतफद केलं जातं. कोणी गणपतीला बनवतं, कोणी असं उपवास असतं तेव्हा बनवतं, पण हे याच महिन्यात चांग जास्त लोक खाल खातात अळूचं फतफदं. कोणी आमटी म्हणतात, कोणी फतफदं म्हणतं. तुमच्याकडे काय म्हणतात तर कमेंट्स करून मला सांगा. वरून आपण गार्निशिंग करून घेऊया. असं गार्निशिंग करून घ्यायचं आहे छान. आपलं अळूचं फतफदं रेडी झालेलं आहे. फ्रेंड्स, तुम्ही पण करून बघा आणि कशी झाली मला सांगा. मी आज बनवलेलं आहे अळूचं फतफदं. तर कसं झालं आहे तर मम्मी, आमची मावशी आणि माही तुम्हाला टेस्ट करून दाखवणार आहे. मम्मी टेस्ट करा, कशी झाली आहे मला सांगा.
मग मी आता टेस्ट करून बघते आणि मग तुला सांगते कसं झालंय ते.
हां, टेस्ट करून बघा आणि कशी झाली आहे सांगा.
नाही घे, नाही घे, घे आपण बघूया.
माही तू पण बघ. आज सुनीता मावशीचा उपवास असल्यामुळे सुनीता मावशी टेस्ट करू शकत नाही, पण पुढच्या आपण ब्लॉगमध्ये दाखवूया सुनीता
वा,
खूप भारी बनलंय मम्मा.
मावशीला.
हा हा अजून खाते.
काय छान बघ, छान झाली अगदी सुंदर.
मम्मी कशी आहे टेस्ट? छान आहे.
खूप भारी झणझणीत बनलंय, खूप भारी बनलंय.
हा. हम्म.
तर फ्रेंड्स तुम्ही पण बघा, तुम्ही पण करा आणि कशी झाली मला सांगा.
खरंच.
मी जशी बनवले त्या पद्धतीने बनवा आणि मला पण सांगा. आणि
लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बाय बाय
नाही बरोबर. तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Always keep smiling and.
bye.